जितना बडा संघर्ष होगा जीत उतनी शानदार होगी. त्याचप्रमाणे या महायुतीच्या आपल्या नऊ शिलेदारांमध्ये दे राज्यातल्या वरिष्ठ विधिमंडळ सभागृहामध्ये, विधान परिषदेमध्ये आपल्या परभणी जिल्ह्याचे युवा नेते सन्माननीय विधान परिषदेचे आमदार आदरणीय राजेश दादा विटेकर प्रचंड या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं सहकार्याने निवडून आल्याबद्दल या ठिकाणी संपन्न होत असलेल्या या समारंभास उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर व उपस्थित या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील आदरणीय दादावर आणि महायुतीवर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी मायबाप बंधू, उपस्थित पत्रकार बंधूंनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारी सुरू होण्यापूर्वी दीड वर्षापूर्वी दीड दोन वर्षापूर्वी आदरणीय देवेंद्रजी फडवण फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये महायुतीमध्ये सहभागी झाली आणि त्या दिवशीपासून महाराष्ट्रात एक वेगळी राजकारणाची नांदी सुरू झाली. मराठवाड्यामध्ये हा पहिला आयडल आहे, हा पहिला आपला उमेदवार आहे. आपले पहिले माननीय राजेश दादा विटेकर साहेब पहिले आपले उमेदवार आहेत, जे ज्या ठिकाणी यांना या महायुतीचे या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आपल्याला एक नेतृत्व या ठिकाणी नवीन नेतृत्वाला संधी मिळालेली आहे. दोन वर्षाच्या कामामध्ये काम करत असताना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राजेश दादांनी आम्ही बऱ्याच वेळेस संवाद झाला. युतीमध्ये जागा राष्ट्रवादी काँग्रेसला अशी बऱ्यापैकी चर्चा झाली. एवढंच नाही तर बऱ्याच गाठीभेटी दादांनी सुरू केल्या. शेवटच्या टप्प्यामध्ये महायुतीमध्ये सन्माननीय महादेवरावजी जानकर साहेबांना संधी या परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीने दिली आणि दादांनी शून्य मिनिटात त्यांच्या शीर्ष नेतृत्वावर विश्वास ठेव ठेवत माघार घेतली. आदरणीय अजितदादांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला जानकर साहेबांचा फॉर्म भरण्याच्या जाहीर सभेमध्ये शब्द दिला होता, मी राजेश दादांना सहा महिन्यात विधिमंडळात पाठवेल. तो शब्द त्यांच्या नेत्यांनी, महायुतीच्या नेत्यांनी सन्माननीय अजितदादांनी पूर्ण करत असताना त्यांना विधान परिषदेची संधी दिली, उमेदवारी दिली आणि त्यांच्या गुलालामध्ये त्यांच्या गुलालामध्ये सिंहाचा वाटा घेत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी आदरणीय राजेश दादांना गुलाल लावण्याचं या ठिकाणी काम केलं. त्या पद्धतीने मराठवाड्याला एक यु युवा आणि उमदा चेहरा दिला. दादा, परभणी जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आता राठोड साहेबांनी सविस्तर सांगितलं, आम्ही कायम हिंदुत्व आणि हिंदुत्वासाठी काम करणारी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. पण विचार जगत असताना या जिल या परिसराचा विकासही झाला पाहिजे. या विषयासाठी भारतीय जनता पार्टी जगात सर्वात मोठा जरी पक्ष असला, आपल्या सोनपेठ तालुक्यात आपल्या मतदारसंघामध्ये आम्ही छोटे भाऊ म्हणून आपल्या विकासाच्या कार्यामध्ये खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी संघर्षातही आपल्या नक्की सोबत राहू. आपल्या आम्हाला या ठिकाणी या सत्कार समारंभाच्या निमित्तानं आपल्याला एक नम्र विनंती आहे. आपल्या मतदारसंघातून आपल्या जिल्ह्यातून गोदावरी वाहते, दुधना वाहते, पूर्णा वाहते, आपल्या आवलगावमधल्या पट्ट्यातून बोरणा वाहते, अशा छोट्या मोठ्या डझनामध्ये या ठिकाणी छोट्या मोठ्या नद्या वाहतात. आपली जमीन सुपीक आहे. आपले या ठिकाणी सगळं काही व्यवस्थित असताना रोजगारामुळं आपले माझ्या गावासहित शेकडो गावचे मुलं रोजगारासाठी पुण्या, मुंबईला, नाशिक, संभाजीनगरला जात असतात. आमची आपल्याला नम्र विनंती आहे, आपल्या या पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये बारामती विधानसभेत सुद्धा चार साखर कारखाने नाहीत. या पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये चार सहकारी सा चार का साखर कारखाने आहेत. दुर्दैवाने चारही मॅनेजमेंट आपल्या जिल्ह्याच्या आणि मतदारसंघाच्या बाहेरचे आहेत. म्हणून आपल्याला नम्र विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये चारही साखर कारखान्यांच्या व्यवस्थापनात आपण लक्ष घालून आपल्या स्थानिक तरुणांना रोजगार कसा मिळेल यासाठी आपण प्रयत्न करावे, ही आपल्याला एक नम्र विनंती करतो. त्याच्याच बरोबर दादा, आपल्या इथं शंभर मुलाला रोजगार असेल असा एकही धंदा, एकही व्यवसाय नाही. जिनिंग सोडल्या तर आपल्याकडे कसलाही व्यवसाय या ठिकाणी नाही. म्हणून आपल्याला नम्र विनंती आहे, प्रत्येक उद्योजक या ठिकाणी पाण्याच्या दिशेने पाण्याच्या बाजूला जागा बघत असतात. आपल्याकडे तर मुबलक पाणी आहे आणि त्यामुळे आपल्याला नम्र विनंती आहे की आपल्या सरकारचे या सरकारमधले दोन महिने आणि पुढचंही सरकार आपलं महायुतीचं डंके की चोट पर येणार आहे. त्यामुळं आपण एम I D सीसाठी आणि विशेष म्हणजे आपल्या सोनपेठ तालुक्यात कशी होईल यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करावा एवढी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या रूपानं महायुतीला मराठवाड्याला एक उमदा चेहरा मिळाला आहे. आम्ही या जिल्ह्यामधले छोटे भाऊ म्हणून निश्चितच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आपल्या स्ताक आमच्या क्षमतेप्रमाणे आपल्या सोबत राहू. भारतीय जनता पार्टीने मोहन फड असतील, मोहनभाऊ फड असतील किंवा मी रंगनाथ सोळंके असतील, आम्ही दोघांनी भारतीय जनता पार्टीने पाथरी विधानसभेसाठी अमित शहापासून जे सर्व नेत्यांपर्यंत गाठीभेटी घेऊन उमेदवारीची मागणी केलेली आहे. राठोड साहेब, उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसला मिळू द्या, उमेदवारी रंगनाथ सोळंकीला मिळू द्या, उमेदवारी मोहन भाऊला मिळू द्या किंवा उमेदवारी गब्बर खानला मिळू द्या, उमेदवार महायुतीचा कोणी असू द्या, आपण साम दाम दंडानी आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहेत. भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा आपण सर्वजण महाराष्ट्रात मराठवाड्यात एक नंबरला पाथरी विधानसभेत बहुमताने निवडून आणायचा प्रयत्न करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. अतिशय सुंदर अशा प्रकारचं मनोगत आदरणीय रंगनाथरावजी सोळंके यांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे. वेळेचं महत्व घेत लक्षात घेता टायमिंग या भाषणाचा कार्यक्रम आपण थांबवून या ठिकाणी बोले तैसा चाले त्याची वंदावी पागुले अशा प्रकारचं महान कार्य करणारे महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते, आमदारामधून आमदार झालेले नवनिर्वाचित आमदार माननीय राजेश दादा विटेकर साहेब यांचा भव्य अशा प्रकारचा सन्मान व्यासपीठावरील सर्व या ठिकाणी सर्वप्रथम आदरणीय या ठिकाणी नवनिर्वाचित आमदार माननीय राजेश दादा विटेकर साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. एकच वादा, एकच वादा.
आजच्या या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या सोनपेठ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय दशरथ पाटील, उपस्थित माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड साहेब, उपस्थित पालम नगराध्यक्ष वसंतरावजी शिरस्कर साहेब, गंगाखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माधवरावजी भोसले, उपस्थित रमाकांत दादा जागीरदार, भारतीय जनता किसान आघाडीचे महाराष्ट्राचे सरचिटणीस आदरणीय रंगनाथजी सोळंके साहेब, आदरणीय विठ्ठलरावजी सूर्यवंशी साहेब, उपस्थित गौतमरावजी तंबिरे, उपस्थित व्यासपीठावरील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस तथा महायुतीचे सर्व प्रमुख नेते, प्रमुख कार्यकर्ते, या सत्कार समारंभाला उपस्थित असलेले सबंध जिल्ह्यातून आलेले महायुतीचे सर्व नेते, आमचे सर्व उपस्थित वडीलधारी मंडळी, सर्व तरुण मित्र, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार बंधू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा महायुतीचे प्रमुख कार्यकर्ते बंधू भगिनींनो, आज माझ्यासाठी अत्यंत एक अविस्मरणीय क्षण या ठिकाणी आहे. खरं तर सकाळपासूनच मी ज्यावेळेस परभणी जिल्ह्यामध्ये आगमन केलं आणि ढालेगावपासनं ते आता इथे येईपर्यंत ज्या पद्धतीनं सर्व कार्यकर्त्यांनी, त्या त्या गावातील सर्व तरुण कार्यकर्त्यांनी ज्या उत्साहाने आणि ज्या ऊर्जेने माझा त्या ठिकाणी सन्मान केला, ते माझ्यासाठी खरोखरच एक अविस्मरणीय क्षण आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की आजचा हा क्षण आपल्या सोनपेठवासियांसाठी सुद्धा फार महत्त्वाचा आहे.
आपण दोन हजार एकोणीसला लोकसभेची निवडणूक लढवली आणि ती निवडणूक लढवल्याच्या नंतर काही अल्पशा मतांना आपल्याला त्या ठिकाणी पराभवाला सामोरे जावं लागलं. जरी तशी परिस्थिती असली तरी दु पराभव जरी झाला तरी दुसऱ्या दिवशीपासून आपण त्या ठिकाणी कामाला लागलो होतो आणि दोन हजार चोवीसची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपण मागच्या वेळेस निवडणूक लढवली होती, म्हणून महायुतीच्या माध्यमातून ही जागा राष्ट्रवादीला सुटेल आणि आपण ती निवडणूक लढतो अशी एक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी आवर्जून या सर्व गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, मला सुद्धा ह्या गोष्टीचा उल्लेख आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे, कारण काही गोष्टी हा आपल्याला त्या ठिकाणी सत्यता सांगितल्याशिवाय आम्हाला त्या ठिकाणी स्वस्थ राहणार नाही. आपण तयारी करत असताना महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी एक ठराव केला आणि सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रामध्ये प्रमुख ज्या काही समाज आहेत त्यांना संसदेमध्ये संसद म्हणून एक खासदार म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माला संधी मिळाली पाहिजे. सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून ही जागा राष्ट्र राष्ट्रीय समाज पक्षाच्या नेते आदरणीय महादेवजी जानकर साहेबांना त्या ठिकाणी देण्याचं केलं. तयारी करत होतो, नेत्यांनी सांगितलं आपल्याला त्या ठिकाणी थांबावं लागेल आणि थांबल्यानंतर आम्ही तुम्हाला असं रस्त्यावर वाऱ्यावर सोडणार नाही, तुमचं निश्चित पुनर्वसन त्या ठिकाणी आगामी काळामध्ये करू अशा पद्धतीचा शब्द त्या ठिकाणी आम्हाला दिला. परंतु आम्हालाही माहीत नव्हतं की एक तारखेला ज्यावेळेस आदरणीय अजितदादा परभणीला आले आणि महादेवरावजी जानकर साहेबांच्या नामनिर्देशन नामनिर्देशन भरण्यासाठी जी सभा आयोजित झाली होती त्या सभेमध्ये अजितदादा जाहीर करतील असं आम्हाला कधी वाटलं नाही. परंतु त्या सभेमध्ये दादांनी जाहीर केलं की आम्ही राजेशला त्या ठिकाणी कामाला लावलं होतं, पण काही कारणास्तव थांबायला सांगितलं, परंतु मी परभणीवासियांना शब्द देतो येणाऱ्या सहा महिन्यामध्ये मी राजेशला विधिमंडळाचा सदस्य त्या ठिकाणी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि सहा महिने मात दादांनी जरी सहा महिने जरी म्हणले असेल, त्या तीन महिन्यामध्ये त्यांनी आपल्या सर्वांसाठी दिलेला शब्द हे खरा करून दाखवलेला आहे. म्हणून मी वारंवार बऱ्याच लोकांना सांगताना सांगितलं की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले अशा पद्धतीचं नेतृत्व त्या ठिकाणी आम्ही स्वीकारलेलं आहे आणि त्या नेत्याचा शब्द आज आपलं सर्व महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिलेला आहे. हे करत असताना मला आवर्जून या निवडणुकीमध्ये सर्व महायुतीचे आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, प्रफुल्लभाई असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब असतील व विधानसभेचे सर्व आमदार महोदय असतील, मला आवर्जून या सर्वांचा मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करावं वाटतं की अत्यंत माझ्यासारख्या एक तरुण कार्यकर्त्याला त्यांच्यासोबत काम करण्याची त्यांनी ती संधी दिलेली आहे. त्याबद्दल आपण सर्व सोनपेठवासियांपैसे सोनपेठवासियांतर्फे व परभणी जिल्ह्याच्या सर्व जनतेतर्फे त्यांचे आभार त्या ठिकाणी मानले पाहिजे. हे करत असताना एक अनेक नवीन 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 जिम्मेदारी पक्षाच्या माध्यमातून आपल्यावर त्या ठिकाणी येत आहेत. कालच आदरणीय दादांनी माझी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या प्र प्रदेश प्रवक्तेपदी त्या ठिकाणी निवड केलेली आहे. एक अनेक नवीन नवीन जिम्मेदारी आपल्यावर त्या ठिकाणी पडत आहेत. म्हणून हे करत असताना आपल्यावर सुद्धा ही जिम्मेदारी असताना आपल्याला आपल्या भागाचा, आपल्या परभणी जिल्ह्याचा विकासासाठी काय करता येईल, अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत, याची तुम्हा आम्हा सर्वांना जाण आहे. आम्ही सरपंचापासून जिल्हा परिषद अध्यक्षापर्यंत कार्यकाळ आमचा झालेला आहे. म्हणून ग्रामीण भागातल्या काय अडचणी आहेत, ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, शहरामध्ये कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, तरुणांसाठी तरुणांसाठी काय काम केलं पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांसाठी काय काम केलं पाहिजे, शिक्षकां शिक्षणासाठी काय केलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टीची आम्हाला त्या ठिकाणी कल्पना आहे. मी आपल्या सर्वांना आजच्या निमित्ताने एक शब्द देऊ इच्छितो. ही जी संधी आदरणीय दादांनी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. या सोनपेठचा तथा परभणी जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीनं करता येईल, नवीन उद्योगधंदे या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने आणता येतील, परभणीच्या सर्व आमच्या तरुण कार्यकर्त्यांना रोजगाराची संधी कशा पद्धतीनं मिळेल, इथल्या ग्रामीण भागाचा विकास कशा पद्धतीनं होईल, ह्या सर्व गोष्टींना बारकाईनं आम्ही त्या ठिकाणी लक्ष देऊन ह्या सर्व गोष्टी पूर्णत्वाला पूर्णत्वास नेऊन त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी दाखवून देऊ. कारण ही एक जिम्मेदारी आमच्यावर आहे आणि ती जिम्मेदारी आम्ही या ठिकाणी पार पाडलीच पाहिजे. महायुतीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्यावेळेस माझी उमेदवारी निश्चित झाली त्या महायुतीच्या सर्व नेत्यांना मी भेटत असताना एक त्यांच्यामध्ये एक आगळी वेगळी ऊर्जा मला पाहायला मिळाली. मी सन्मान्य मुख्यमंत्र्यांना भेटलो, सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना भेटलो की ज्या ज्या वेळेस मी त्यांना भेटलो त्या त्यावेळेस त्यांच्यामधली एक ऊर्जा होती ती आम्हा सर्व उमेदवारांना एक नवीन ताकद देणारी होती. आणि आपल्या आवर्जून या ठिकाणी सांगत आहे की येणाऱ्या काळामध्ये दोन महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुतीचा जो काही उमेदवार असेल तो आपल्याला त्या ठिकाणी निवडून आणायचा आहे आणि एक आपला विधानसभेमध्ये आपला आमदार म्हणून त्या ठिकाणी महायुतीचा पाठवायचा आहे. त्यासाठी सुद्धा आपला सर्वांना प्रयत्न करायचा आहे. महायुती आज मी ज्यावेळेस या सर्व नेत्यांना भेटत होतो त्यावेळेस एक नवीन ऊर्जेनं आम्हाला ते ताकद देत होते आणि प्रत्येकजण सांगत होते की आपण नऊ उमेदवार नऊ उमेदवार आपण त्या ठिकाणी निवडून आणणार हे तुम्हाला आम्ही खात्री खात्रीशीर सांगतो. आणि तारखेचे निकाल लागले, आपले आठ लाख राऊंडमध्ये निवडून आले आणि एक मित्र पक्षाचे असलेले असलेले आपले सदाभाऊ खोत हे दुसऱ्या क्रमांकाच्या मतावर निवडून आले. आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, आदरणीय देवेंद्रजी आहेत, आदरणीय अजितदादा आहेत, ह्यांनी एक ठरवलं होतं की जे काही लोकसभेला नुकसान झालेले, जे काही लोकसभेला बसलेलं आहे ते ह्या महा या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उभं केलेल्या नऊला नऊ उमेदवाराला आपण त्या ठिकाणी निवडून आणू आणि महायुतीची एक वज्रमुठ येणाऱ्या आम्ही आमचे आमदार निवडून आणून पुन्हा एकदा महायुती सरकार या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आम्ही आणून आपल्या सर्व जनतेच्या सेवेत त्या ठिकाणी व अशा पद्धतीचा त्यांचा निर्धार झालेला आहे. या ठिकाणी बहुतांश सर्व उपस्थित आहेत. माझी सुद्धा आपल्या सर्वांना विनंती आहे की आता अध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, रंगनाथजीनं सांगितल्याप्रमाणे जे काही उमेदवार असतील, उमेदवार उद्या जागा कोणाला सुटू शकते ही आता वरिष्ठ नेते ठरवतील. पण आज जरी आपल्याला विधान परिषदेची आपल्याला संधी मिळाली असेल, पण आपल्यावर विधानसभेचा आमदार निवडून आणण्याची तेवढीच जिम्मेदारी पक्ष नेतृत्वानं आपल्यावर त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून मी तर आमदार आहेच, पण मला जर एखादा सोबत विधानसभेचा आमदार आपल्या महायुतीचा मिळाला तर निश्चित काम करायला एक अत्यंत मजा येणार आहे, काम करायला अत्यंत अधिकार मिळणार आहेत आणि आपल्या या पाथरी विधानसभाच नव्हे तर परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी आपण एक चांगल्या ताकदीनं विकास निधी आणून आपल्या या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यामध्ये आपण त्या ठिकाणी कुठेही कमी पडणार नाहीत. म्हणून उद्याच्या दोन महिन्यामध्ये महायुतीचा जो काही उमेदवार असेल त्याला आपण त्या ठिकाणी ताकदीनं निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम केलं पाहिजे आणि तसा निर्धार, तसा निश्चय या ठिकाणी आज आल्यापासून आपण त्या ठिकाणी केला पाहिजे, एवढी तुम्हा सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो. आज माझा भव्य दिवस स्वागत या ठिकाणी सोनपेठवासियांनी केलेलं आहे. मी निश्चित माझ्या आयुष्यात सुद्धा एवढे लोक रस्त्यावर किंवा एवढे लोक स्वागत करताना कधी या सोनपेठमध्ये पाहिले नाही, पण निश्चित मी माझ्या अंतःकरणापासून आपल्या सर्वांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्यासाठी अत्यंत भावूक क्षण आहे, मला काय बोलावं हे कळत नाही, कारण सकाळपासून एवढा म्हणजे एक प्रत्येकाच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण असतो, तो आज तसा दिवस माझ्यामध्ये आहे. मी आज भाषण पूर्व स्वागत माझ्या मते या सोनपेठमध्ये नाही तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा कोणाचं झालं नसेल एवढं अभूतपूर्व स्वागत माझं या. आणि मी सोनपेठवासियांचे उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचा मी अत्यंत ऋणी राहील. अशा पद्धतीचं प्रेम, अशा पद्धतीचं सहकार्य, अशा पद्धतीची साथ येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी देत राहा.